नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालन्यातील सिडको प्रकल्पांमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केला. तर सिडको प्रकल्प खरडपुरीला नेण्यामागे काही राजकारणी आणि उद्योगपती आहेत, त्यामुळे जालना सिडको प्रकल्पाची चौकशी करावी अशी मागणी देखील आमदार बबनराव लोणीकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
जालन्यातील सिडको प्रकल्पामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार आणि उलाढाल झाली असल्याचा आरोप भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलाय. जालन्याला सिडको व्हावे ही वीस पंचवीस वर्षांपूर्वीची मागणी होती. मी पालकमंत्री असताना जालना आणि छत्रपती संभाजीनगर हे टू इन वन शहर व्हावे यासाठी आम्ही सिडकोची जागा ही जालना संभाजीनगर हायवे शेजारी शासनाच्या जागेवर ठरवली होती आणि हा प्रस्ताव तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला होता. मात्र काही उद्योगपती आणि काही राजकारणी लोकांनी या प्रकल्पाला खीळ घातली आणि हा प्रकल्प खरपुडीला नेण्याचा निर्णय घेण्यासंदर्भात पाठपुरावा केला. सिडको प्रकल्प खरपुडीला नेण्यामागे काही राजकारणी आणि उद्योगपती आहेत, त्यांच्या जमिनी तिथे आहेत. मात्र खरपुडीला सिडको प्रकल्प तयार करणे म्हणजे झोपडपट्टी तयार करणे असे लोणीकर म्हणालेत. तसेच खरपुडीला सिडको झाल्यास या ठिकाणी कोणी प्लॉट घेणार नाही, या संदर्भात चौकशी करण्याची मागणी लोणीकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
जालन्याला सिडको व्हावा अशा प्रकारची गेल्या वीस पंचवीस वर्षाची मागणी होती. मी जालन्याचा पालकमंत्री झाल्यानंतर जालन्याचा सिडको करण्यासंदर्भात संभाजीनगरला सिडकोच्या कार्यालयात मीटिंग झाली. सिडकोचे त्यावेळेला सुनील केंद्रीकर हे प्रमुख होते. आम्ही डिपार्टमेंटनं सिडकोच्या जागेची पाहणी केली. शासनाच्या जाग्यावर टोलनाक्याच्या बाजूला मेन रोडला जे की जालना आणि संभाजीनगर टू इन वन शहर व्हावी आणि मराठवाड्यातला सगळ्यात चांगला सिडकोचा प्रकल्प जालन्याला व्हावा यासाठी डी पी आर तयार झाला, जागा फायनल झाली आणि हा सगळा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडे गेला. सिडको करण्याच्या संदर्भात निर्णय झाला होता. मात्र काही उद्योगपती आणि काही राजकारणी लोक यांनी या प्रकल्पाला खीळ घातली आणि हा प्रकल्प खरपुडीला नेण्याचा निर्णय घेण्याच्या संदर्भात पाठपुरावा केला. खरं तर सिडको हा प्रकल्प जालना संभाजीनगर रोडवर झाला असता तो तो सिडको झाला असता. आता खरपुडीला हा सिडकोचा प्रकल्प नेण्यामागं काही राजकारणी लोक आहेत, त्यांच्या जमिनी आहेत तिथं, काही उद्योगपती आहेत आणि खरपुडीला नेणं म्हणजे झोपडपट्टी तयार करणं. झोपडपट्टीसारखा सिडको या ठिकाणी कोणीही प्लॉ या ठिकाणी कोणीही प्लॉट घेणार नाही आणि सिडको एका बाजूला होईल अशा प्रकारची तक्रार जालना जिल्ह्यातून मुख्यमंत्री महोदयांकडे झालेली आहे. मी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांना लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. या प्रकल्पामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार आणि उलाढाल झालेली आहे. या सगळ्या प्रकल्पाची चौकशी झाली पाहिजे आणि हा प्रकल्प खरं तर टोलनाक्याच्या बाजूला जर झाला असता तर चांगला प्रकल्प झाला असता. जालना शहरातले व्यापारी आहेत, उद्योगपती आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, अधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्यांनी चांगली घरं घेतली असती. मात्र आता हा खरपुडीला प्रकल्प गेल्यामुळं आणि तिथं भ्रष्टाचार झाल्यामुळं त्याची चौकशी चालू आहे.
यात काही सत्ताधारी नेते आहे असा देखील आरोप केला जातो.
नाही, चौकशी अंती हे सगळं समोर येईल. कोणाच्या जमिनी आहेत, कोणी याच्यामध्ये सिडको तिकडे नेण्यासाठी पुढाकार घेतला, सिडको तिकडे नेण्यासाठी कोणाच्या उद्योगपतीच्या जमिनी आहेत, मग ह्या जमिनीला भाव मिळाला पाहिजे, पैसे मिळाले पाहिजे आणि ह्या जमिनी सिडको करण्यामुळेच खरेदी केल्या होत्या, डोळ्यासमोर सिडकोचा प्रकल्प समोर ठेवून. मात्र हा प्रकल्प जो होतोय तर हा फेल होईल, याची नीट चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे केलेली आहे.
लाडकी बहीण योजना नव्हती तर सरकारच्या तिजोरीतून मतं खरेदी करायचा कार्यक्रम होता, असा आरोप खासदार कल्याण काळे यांनी केलाय. सरकारचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे आता लोकांना कळायला लागलंय. जवळपास पन्नास लाख महिलांची चौकशी सुरू आहे. या योजनेतून त्यांचं नाव कसं गाळता येईल यासाठी सरकारचा प्रयत्न सुरू आहे, असं देखील खासदार काळे म्हणाले. दरम्यान लाखो महिला भगिनींची फसवणूक केली जात असून त्यांना आम्ही अधिवेशनात जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे.
हे लाडकी बहीण योजना नव्हती तर सरकारच्या तिजोरीतून मतं खरेदी करायचा कार्यक्रम होता. आमच्या भगिनीला उगाचच वाटलं की ही लाडकी बहीण ही म्हणून आम्हाला पैसे दिलेले आहे, हे मतासाठी पैसे दिले होते. आणि आत्ता कळायला लागलं यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. यांनी आता जवळजवळ पन्नास लाख महिलांची इन्क्वायरी सुरू केली की ज्यांच्या फायली कशा गाळता येईल, त्यांचे नावं कसे गाळता येईल, तुमच्या घरी दोन चाकी मोटरसायकल आहे का. आता मजूर काम करणाऱ्या माणसाच्याकडे पण दोन चाकी मोटरसायकल आहे. जो गावंडी काम करतो, ज्याच्याकडे शेती नाही, ज्याच्याकडे स्वतःचं घर नाही, अशा लोकांकडे मोटरसायकल आहे. आता वेगवेगळे क्रायटेरिया लावायला लागले, कोण इन्कम टॅक्स भरतो, कोण असा आहे, कोण तसा आहे. लाखो महिला भगिनींची आता फसवणूक केली जाते. याच्यावर अशा पद्धतीने कोणी आमच्या भगिनीचा निवडणुकीपुरता वापर करून घेणार असेल तर याचा जाब सुद्धा आम्ही अधिवेशनामध्ये आणि सरकारला विचारल्याशिवाय राहणार.
Snehashree multistate cooperative credit society मर्यादित या बँकेच्या अंबड शाखेमध्ये वेगवेगळ्या तारखांना जमा केलेली मुदत ठेव परत मिळत नसल्यानं या प्रकरणात पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यांच्या बचत खात्यात ही रक्कम जमा केली होती, मात्र बँक ही रक्कम देत नसल्यानं संबंधित खातेदार अडचणीत आलाय.
जालना जिल्ह्यातील भालगाव येथील मीना अशोक मुळे यांनी Snehashree multistate cooperative credit society मर्यादित शाखा अंबड येथे वेगवेगळ्या तारखांना सहा लाख सतरा हजार पाचशे रुपयांची मुदत ठेव जमा केली होती. ही मुदत ठेव बंद करून व्याजासह रक्कम त्यांच्या बचत खात्यावर वर्ग करण्यात आली होती. मात्र बचत खात्यात असलेले आठ लाख बत्तीस हजार सहाशे त्रेसष्ट रुपये बँक प्रशासन त्यांना देत नसल्याने अखेर त्यांनी अंबड पोलिसात धाव घेतली. मात्र या प्रकरणात अंबड पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल केला नसल्याने आज त्यांचे पती अशोक मुळे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बँकेचे चेअरमन, संचालक आणि बँकेचे कर्मचाऱ्यांनी आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
माझे स्नेहाशीष मटेरियल अंबड इथं आठ लाखाची एफ डी असून त्या बचत खात्यामध्ये सर्व आठ लाख नऊ हजार रुपये आहे. त्यांनी माझी बँकेनं फसवणूक केली. संचालक शरद बापूराव खोजे व शरद बापूराव खोजे आणि काकासाहेब पितळे यांनी मला झाले पाच सहा महिन्यापासून चकरा मारू मारू बेजार केलं आहे. आणि राहिलेले वकील लोक ते डे टेकवर करायचे म्हणत होते, त्यांनी त्यांचा हात काढून घेतलेला दिस दिसत आहे चि चित्र सध्या. आणि ते काही सध्या फोन उचलीत नाही. आमच्यात वकील आणि ते म्हणत होते देव देव, त्यांनी काय अजून केलेलं नाही. आमच्यात वकील आहे, पुन्हा बनकर वकील आहे, अजून असे भरपूर लोक वकील लोकांची टीम आहे. त्यांनी माझी फसवणूक सर्वची फसवणूक केलेली आहे. त्यांना एकच विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर पैसे द्यावा. मी आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी.
एस पी ऑफिसला निवेदन दिलं, काय म्हणले एस पी साहेब?
एस पी ऑफिसवाले म्हणे, ऑफिसमध्ये गेलतो ते म्हणे त्यांच्यावर कारवाई करू म्हणे आम्ही.
नाव सांगा.
माझं नाव हनुमान अशोकराव मुळे, राहणार भालुका, तालुका अंबड, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यातील विविध धरणांमध्ये फक्त चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आगामी मार्च एप्रिल महिन्यात पाणी टंचाई भासू शकते. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले. तर पाणी पुरवठ्याबाबतची तयारी जिल्हा प्रशासनाकडून सुरू असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
आपल्या पूर्ण तालुका स्तराच्या बैठका झालेल्या आहेत, ज्यामध्ये सन्माननीय आमदार असतात, तिथले B D O, तहसीलदार, एस डी ओ त्याच्या समितीमध्ये असतात आणि त्यानुसार प्रत्येक भागाचा आवश्यकता, तिथला पाणीसाठा याच्या आराखडा तयार झालेला आहे आणि पुढील येत्या चार महिन्यांमध्ये पाण्याचं नियोजन कसं असेल, सिंचनासाठी किती उपलब्ध करून द्यायचं आणि त्याच पद्धतीने पाणीसाठा किती राखीव ठेवायचं याचं नियोजन प्राथमिक स्वरूपामध्ये झालेलं आहे. त्याच पद्धतीनं टँकरची आवश्यकता किती पडू शकते त्याचा देखील एक प्राथमिक अंदाज जिल्हा परिषद आणि नगरपालिकांनी तयार केलेला आहे. हे सर्व जो मध्यम आणि लघु प्रकल्प आहे तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये परिस्थिती बरी आहे. मागच्या वर्षी जास्त दुष्काळ होता, परंतु यावर्षी देखील पाणीसाठा जो आहे तो व्यवस्थित जपून वापरणं आवश्यक आहे, कारण चार महिने साठी तो पूर्ण आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने ते नियोजन करण्यात येत आहे. आणि त्याच पद्धतीनं टँकर असेल किंवा इतर नियोजन जे दुष्काळाच्या अनुषंगाने लागेल तर ते देखील करण्यात येत आहे. पशुधन आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यासाठी लागणारा चारा हा देखील पशुसंवर्धन विभागामार्फत जिल्हा नियोजन समितीमध्ये त्यांना अनुदान देऊन तर ते देखील नियोजन त्या पद्धतीनं करण्यात येत आहे.
जालना महानगरपालिकेतील दिव्यांगांचे कार्यालय हे वरच्या मजल्यावर असल्यानं हे कार्यालय गाठताना दिव्यांगांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे हे कार्यालय खालच्या मजल्यावर स्थलांतरित करण्याची मागणी दिव्यांग संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
अनेक दिव्यांग बांधवांना आपल्या कामकाजानिमित्त कार्यालयात जाण्यासाठी अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष संतोष उखळे हे स्वतः दिव्यांग आहेत. त्यांनी या विषयास अनुसरून महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना वारंवार सांगून सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष दिले नाही. त्यांनी आयुक्तांना आज पुन्हा स्मरणपत्र देत हे कार्यालय वरच्या मजल्यावरून खालच्या मजल्यावर देण्यात यावे अशी मागणी केली, ज्यामुळे दिव्यांगाचा कामकाजानिमित्ताने कार्यालयात येण्याचा मार्ग मोकळा होईल. जालना शहरात असलेले दिव्यांग अंध असतात, पायाने हाताने अपंग असल्याने त्यांना वरच्या मजल्यावर चढण्यास अनेक अडचणींना सामोरे जावे लागते.
एक अपंग आहात आणि अपंगाचं जे कार्यालय आहे ते महानगरपालिकेच्या वरच्या इमारतीमध्ये आहे, तर काय आपली मागणी राहील?
माझं नाव संतोष उत्तमराव खोळे, प्रहार संघटने शहर अध्यक्ष. आणि माझी एवढीच एक मागणी आहे, वारंवार मी आयुक्तांना सांगूनसुद्धा आमच्या अपंगाचे कार्यालय खाली घेण्यासाठी विनंती केलेली आहे, पण अद्याप त्यांनी कार्यालय खाली घेतलेलं नाही. कारण ॲक्च्युली मी स्वतः एक अल्पदृष्टी, कमी दृष्टी, मला कमी दिसतं आहे. दोन तीन वेळेस मी स्वतः पडलेले आहे आणि माझ्यासारखे अपंग आहे ज्यांना चालता येते, जे ब्लाइंड आहे, अशा लोकांना किती किती त्रास होणार. कारण आमचं जे कार्यालय अपंगासाठी कार्यालय खाली करण्यात यावे आणि खालच्या सेक्शनला देण्यात यावे खाली. त्यासाठी तुम्हाला विनंती, वारंवार विनंती करून बी का आयुक्त साहेबांनी या याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला हे न्यूज देणं जरुरी आहे.
अ, अपंग कार्यालय हे वरती मजल्यावर आहे, तुमचं म्हणणं आहे खालच्या मजल्यावर असलं पाहिजे.
हो, खालच्या मजल्यावर असलं पाहिजे खाली, कारण कसं वर यायला फार त्रास होतो. काही काही अपंग जे असतात ते फक्त गाडीवर चा त्यांना पाय नसतात, ते वर कसे येणार, कोणत्या पद्धतीने येणार, कोणत्या तरीकेने येणार. आणि जे ब्लाइंड असते त्यांना दिसत नाही, ते कोणत्या याच्याने येणार. कारण कसं आहे, काही अपंग असतात त्यांना एका पायाने लंग अपंग असतात, ते त्या दिव्यांग असतात, त्यांना बी वर चढता येते. आणि जे बिलकुल जे पाय पायाने गेलेले त्यांनासुद्धा चढता येत नाही, चढता येत नाही. त्यासाठी जे वरती जे कार्यालय ते खाली कार्यालय करण्यात यावे, माझी एवढीच विनंती आहे.
देशमुख कुटुंबियांवर अन्नत्याग आंदोलन करण्याची वेळ सरकारने आणि पोलिसांनी येऊ द्यायला पाहिजे नव्हती, अशी प्रतिक्रिया खासदार कल्याण काळे यांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्येतील अजूनही एक आरोपी पोलिसांना का सापडत नाही याचं वाईट वाटतं. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून फरार आरोपीला अटक करावी आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवावी, तसंच दोषी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केली आहे.
खरं तर देशमुख कुटुंबियांवर अन्नत्याग करायचं आंदोलन, अन्नत्यागाचं आंदोलन करण्याची वेळ सरकारने आणि पोलीस प्रशासनाने येऊ द्यायला नाही पाहिजे होती. हे आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की एखाद्याच्या घरातल्या माणसाची, आपल्या एका गावच्या सरपंचाची निगरून हत्या होते आणि अशा परिस्थितीत त्याचा अनेक आरोपी अजूनही सरकारला आणि पोलीस डिपार्टमेंटला सापडत नाही. तर खऱ्या अर्थाने मला वाईट या गोष्टीचं वाटतं की एखाद्या घरादाराला पूर्णपणे अन्नत्याग आंदोलन करायची वेळ यावी. मी याच्यामध्ये इतकंच म्हणेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यात तात्काळ हस्तक्षेप करावा, गृह खातं त्यांच्याकडे आहे, आरोपीला पण अटक करावी, त्यांना लवकरात लवकर फा-, फास्ट ट्रॅक कोर्टावरती केस चालवून आरोपीला जे कोण दोषी सापडतील त्यांना फाशीची शिक्षा द्यावी.
सरकारच्या लाडकी बहीण.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN News. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसा, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ.